Jhapuk Jhupk सिनेमासाठी जर तुम्ही जाणार असाल आणि सूरजसाठी हा सिनेमा पाहायला तुम्ही जाताय तर नक्की त्याच्यासाठी तुम्ही हे ब्रेसलेट स्वतः घेऊ शकता.
हे स्पेशली सूरजसाठी आम्ही डिझाईन केलेले आहे, जे आपण त्याला गिफ्ट करणार आहोत.
वॉव! आणि हेवी पण नाहीये अजिबात.
नाही आहे ना, हेवी नाही वाटत आहे.
नाही, नाही, अजिबात हेवी नाहीये.
म्हणजे दिसताना कदाचित
म्हणजे मला कळतच नाही की ते घातलं गेलंय की नाही. <laughs>
एक मंगळसूत्र सुद्धा आलेलं आहे बच्चा, म्हणजे Suraj चव्हाणचे जे चाहते आहेत त्यांना सगळ्यांना बच्चा हा शब्द खूप जवळचा वाटेल आणि माहिती असेल. सो तुम्हाला कोणाला Jhapuk Jhupk सिनेमा बघायला जायचं असेल आणि त्यासाठी तुम्ही सूरजचे फॅन असाल आणि त्याला खुश करण्यासाठी तुम्हाला असं काही छान मंगळसूत्र हवं असेल तर ते आलेलं आहे Dhanashree Art Jewels मध्ये, ज्याच्यावर बच्चा असा पेंडेंट सुद्धा आहे.
पण
छावा मूवीमध्ये जर तुम्ही रश्मिका मंदानाच्या कानात जर असे तुम्ही बघितले असतील तर ही अशी सेम डिझाईन तिच्या कानात आहे. वाव. हाय, हॅलो, नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं लोकमत सखीमध्ये स्वागत आहे. मंडळी, आज मी तुम्हाला असं वाटत असेल ना की झापूक झुपूकच्या रेड कार्पेटवर वगैरे आलेली आहे, तर असं काही नाही आहे. तर आज मी आलेली आहे Dhanashree Art Jewels आणि तिथे ना Suraj Chavan येतोय आणि त्याची आज Shop Visit आहे. आपण ते सगळं बघूयात. पण तुम्हाला माहिती आहे का, Jhapuk Jhupk या सिनेमासाठी जे तुम्ही मराठमोळे दागिने त्याच्या अंगावर पाहताय, याचबरोबर सगळ्या कलाकारांच्या अंगावर जे तुम्ही दागिने पाहतात ते कोणी दिलेले आहेत, त्या सिनेमासाठी कोणी डिझाईन केलेत, तर ते केले डिझाईन आपल्या मराठमोळा ताईने, धनश्री ताईने डिझाईन केलेले आहेत या सिनेमासाठी हे सगळे दागिने. आपण त्यांच्याकडे जाऊयात, त्यांचं सगळं कलेक्शन बघूयात, ताईशी गप्पा मारूयात आणि Suraj Chavan सोबत सुद्धा आपण बोलूयात. चला या. तर आता मी Dhanashree Art Jewels आलेली आहे आणि माझ्यासोबत Dhanashree Art Jewelsची सर्वासर्व आहेत, म्हणजे धनश्री ताई आहे माझ्यासोबत. खूप खूप स्वागत तुझं लोकमत सखीमध्ये आणि खूप प्राऊड मोमेंट आहे आत्ताचा, कारण की जे काही तू दागिने दिलेले आहेस Jhapuk Jhupk सिनेमासाठी त्याची सर्वत्र चर्चा आहे. मग ते झापूक झुपूकचं तुझं ब्रेसलेट असू देत, कडा असू देत, त्याच्या गळ्यात दिसणाऱ्या त्या गोल्डन चेन असू देत, ह्या सगळ्या असू देत किंवा लग्नात दिसणारे दागिने असू दे, हे सगळे दागिने खरंच खूप सुंदर आहेत. आणि असं कळालं होतं मला की तू देतेस ते, आणि आज फायनली मला ते सगळे दागिने तुझ्याकडे पाहायला मिळणार आहेत. खूप मस्त वाटतंय, भारी वाटतंय मला स्वतःला, कारण की मी खूप मोठी चाहती आहे तिच्या दागिन्यांची.
हो, thank you, thank you so much darling.
<laughs> आणि मला सांग, सगळ्यात अधिक सगळा हा एक्सपिरियन्स कसा होता Jhapuk Jhupk सिनेमासाठीचा तुझा?
खूप सुंदर एक्सपिरियन्स होता. सर्वप्रथम तुझे धन्यवाद, तू पुन्हा एकदा वेळ काढून धनश्री आर्टमध्ये आलेली आहेस.
<laughs> येस.
सो ज्या ज्यावेळी आम्ही फिल्म्स करत असतो त्या त्यावेळी त्याचे कॅरेक्टर्स असतात, त्याचे रिक्वायरमेंट असते. प्रत्येक कॅरेक्टरप्रमाणे आपण तशी Jewellery जी आहे ती डिझाईन करतो. झापूक झुपूकसाठी Suraj Chavan हे कॅरेक्टर डोळ्यासमोर होतं आणि आमची कॉस्ट्युम डिझायनर आहे युगेश ओमकार, जिच्या सजेशननुसार आई मरी माताचं पेंडंट जे आहे, तो भक्त आहे Suraj Chavan आई मरी माताचा, त्यामुळे ते पेंडंट जे आहे ते आम्ही डिझाईन केलं. त्यानंतर झापूक झुपूकचं पेंडंट तुम्ही पाहिलं असेल फिल्ममध्ये, गाण्यामध्ये वगैरे, ते त्याच्यासाठी स्पेशली आपण डिझाईन करून दिलं त्या फिल्मसाठी. आणि त्यानंतर मग तुम्हाला हिरोईनचा लुक तुम्ही लग्नातला पाहिलाच असेल किंवा तिचा साखरपुड्याचा लुक देखील ट्रेलरमध्ये बाहेर आलेला आहे. त्यामुळे नवरीसाठीचे जे दागिने असतात ते महाराष्ट्रीयन पद्धतीचे तिच्या कॅरेक्टरप्रमाणे, रिक्वायरमेंटप्रमाणे आपण तयार करून दिले. त्यानंतर दीपाली पानसरे आहेत, ज्या राजकारण्याची बायको दाखवलेली आहे, तर त्यामुळे तिला जसे थोडेसे हेवी लुक दागिन्यांचा हवा होता त्या हिशोबाने तिच्यासाठी केलेला आहे. त्यानंतर फिल्ममध्ये विलन आहे, त्याच्या गळ्यामध्ये आपण पाहिले असतील गोल्डन चेन्स होत्या, त्यासोबत एक सिल्वर कलरचं गळ्यातलं स्पेशली आम्ही बनवून दिलं, थोडासा वेगळा लुक त्यामुळे देखील त्याचा आला आहे.
अच्छा, आला असेल. हो.
त्यामुळे जसं फिल्ममध्ये रिक्वायरमेंट असते त्याप्रमाणे आपण दागिने करतो. त्यातले काही Jewellery जी आहे ती आपण इथे खास प्रेक्षकांसाठी, आमच्या मान्यवर ग्राहकांसाठी ती ठेवलेली देखील आहे, ज्यामध्ये ही हिरोईनसाठीच आपण वापरलेलं आहे डायमंड लुक ज्यावेळी तिला दिलेला होता त्यासाठी.
वा, ही कोणाची Jewellery आहे?
त्यानंतर हे
काय बात आहे. एक मंगळसूत्र सुद्धा आलेलं आहे बच्चा, म्हणजे Suraj चव्हाणचे जे चाहते आहेत त्यांना सगळ्यांना बच्चा हा शब्द खूप जवळचा वाटेल आणि माहिती असेल. सो तुम्हाला कोणाला Jhapuk Jhupuk सिनेमा बघायला जायचं असेल आणि त्यासाठी तुम्ही सूरजचे फॅन असाल आणि त्याला खुश करण्यासाठी तुम्हाला असं काही छान मंगळसूत्र हवं असेल तर ते आलेलं आहे धनश्री आर्ट ज्वेल्समध्ये, ज्याच्यावर बच्चा असा पेंडेंट सुद्धा आहे. त्याचबरोबर ही सगळी Jewellery आहे ना Jhapuk Jhupuk सिनेमामध्ये आपण पाहू शकतो. याचबरोबर सूरजचा खूप मोठा चाहता वर्ग आहे आणि एवढा मोठा चाहता वर्ग आहे जो आपण बिग बॉसच्या घरात पाहिलाच आहे.
हो, हो.
सो त्याच्यासाठी पण हे खूप सुंदर असं ब्रेसलेट आहे, हे बघा तुम्ही बघू शकता. आणि हे धनश्री आर्ट ज्वेल्समध्ये आलेलं आहे झापूक झुपूकचं ब्रेसलेट. सो हे पण सिनेमात आहे,
हे सिनेमामध्ये नाहीये, त्यामध्ये पेंडंट आहे मोठं. हे थोडं वेगळं आम्ही त्याच्यासाठी गिफ्ट म्हणून बनवलेले आहेत. हां,
बनवलेले आहेत का? किंवा आणि याचबरोबर त्याच्या चाहत्यांसाठी सुद्धा हे सगळं अवेलेबल आहे सध्या धनश्री आर्ट ज्वेल्समध्ये.
येस, ऑफकोर्स,
तर ना Jhapuk Jhupuk सिनेमासाठी जर तुम्ही जाणार असाल आणि सूरजसाठी हा सिनेमा पाहायला तुम्ही जाताय तर नक्की त्याच्यासाठी तुम्ही हे ब्रेसलेट स्वतः घेऊ शकता. आणि हेच तुम्हाला जर हवं असेल तर अवेलेबल आहे धनश्री आर्ट ज्वेल्समध्ये.
येस.
सो ही सुद्धा Jewellery Jhapuk Jhupuk सिनेमाची आहे.
नाही, ह्यातलं नाही, हे ट्रेंडी नवीन आलेलं आहे.
ओके.
आपण झापूक झुपूकची Jewellery पाहाल तर हे बांगड्यांमधलं कलेक्शन आहे. जसं हे पिचोडीच्या डिझाईन्स आहेत, तोडे आहेत, त्यानंतर डायमंडमधलं कलेक्शन आहे, हे त्या फिल्ममध्ये वापरलेलं आहे.
वाव.
सूरजसाठी आणि जेंट्स कॅरेक्टरसाठी जे कडे वापरले गेलेत त्यातल्या ह्या डिझाईन्स आपण सूरजसाठी याच्यामधले ब्रेसलेट्स वगैरे वापरले आहेत.
सूरजसाठी कोणतं वापरलं होतं यातलं?
कडे देखील काही याच्यामध्ये तुम्ही प्रोमोच्या याच्यामध्ये पाहाल तर एखाद दोन ठिकाणी तुम्हाला दिसेल स्टार्टिंगचा त्याचा लुक जो रिव्हील झालेला होता ना, सिंगल फोटो आला, त्याच्यामध्ये बऱ्यापैकी Jewellery यातली वापरली गेली आहे आणि वापरलेत.
सो हे सगळे चैन वगैरे सुद्धा तुम्ही वापरलेले आहेत.
येस. आणि त्यानंतर हे अशा प्रकारे हिरोईनसाठी आणि हिरोईनच्या आईसाठी वगैरे जे आहे ते ही Jewellery आपण वापरलेली आहे मोत्यामध्ये आणि गोल्डनमध्ये पारंपरिक साज आहे.
हे सगळे दागिने तुम्ही Jhapuk Jhupuk सिनेमामध्ये पाहू शकता.
आणि
मी फोडताना गोलीगत, मी फाडतोले गोलीगत, मी गोल गोल गोलीगत. आधी बोलले मला, मग पाहिली कला, मी केला कल्ला. Jhapuk Jhupuk Jhapuk Jhupuk. मी फोडताना गोलीगत, मी फोडताना गोलीगत.
तर आता आपण जुई ना थोडं इकडचं कलेक्शन पण बघूयात.
हं. येस.
मला यांच्याकडचं कलेक्शन खूप आवडतं. तू पण Jhapuk Jhupuk सिनेमातून पाहिलेलं आहेस, पण तू शॉपमध्ये पहिल्यांदा आली आहेस ना?
हं. हो. येस.
सो आपण बघूयात त्यांच्याकडचं कलेक्शन.
<chuckles> हो, प्लीज मी वाट बघतेय.
सो हे बघ, हे त्यांच्याकडचं कलेक्शन आहे आणि खूप सुंदर सुरेख असतं.
आई गं!
म्हणजे लग्नासाठी जर तू
किती गोड आहे.
लग्नासाठी सुद्धा इकडचं कलेक्शन खूप नवरीसाठी नवरी खरेदी करून जाते.
हो, हो.
सो आता सुद्धा ती मागे गर्दी आहे ना, ती भरपूर जण लग्नासाठी आलेले असतील त्यातले अर्धे.
हो, बरोबर.
हो, आणि आपण बघू शकतो की किती सुंदर झालं. मला हा खूप आवडलाय कोल्हापुरी साज. तुला कसं वाटतंय?
हो, खूपच सुंदर आहे, खूपच.
काहीतरी वेगळं आहे. कोल्हापुरी साज हा आपण नेहमी गोल्डमध्ये बघितलाय, पण हा बघ ना मोते.
हो. I know. पण हे मोती हो ना आणि मला पर्सनली मोत्याची Jewellery इतकी आवडते.
हा. हो, बघितला मी तुला आता पण.
हो. <laughs> येस.
<laughs>
मला हे खूप युनिक वाटतंय. मी असं कधी काही घातलं नाहीये.
बघूयात आपण एक ट्राय करून तुझ्यावर.
हो, प्लीज. वॉव!
थोडं वेगळं आहे.
हे काहीतरी वेगळं आहे.
हे बघा, हे किती सुंदर आहे. म्हणजे I feel की हे घातल्यानंतर वेगळं काही गरज नाहीये घालायची. वॉव! हे खूप सुंदर आहे. I think हे एकटं जरी आपण कानात घातलं तरी वेगळं काही घालायची गरजच नाहीये. वॉव! आणि हेवी पण नाहीये अजिबात.
नाहीये ना, हेवी नाही वाटत आहे.
नाही, नाही, अजिबात हेवी नाहीये.
म्हणजे दिसताना कदाचित
म्हणजे मला कळतच नाही की ते घातलं गेलंय की नाही. <chuckles>
हाही पॅटर्न आणि
वॉव! आई गं, हे पण खूप सुंदर आहे.
गरम होत. ओके,
बघा.
हे पण ट्राय करू शकतेस तू, खूप सुंदर आहे.
हो, मला हे ट्राय करायचं. खूपच गोड आहे, खूपच गोड आहे.
याचबरोबर हे पण ना तिचे कानातल्यांचं कलेक्शन पण खूप सुंदर आलंय सध्या. साऊथमध्ये कलेक्शन आहे कानातल्यांचं आणि मला पण खूप आवडतं.
ओह! हे टेम्पल म्हणू शकतो का की नाही?
येस.
हो ना?
टेम्पल म्हणू शकतेस.
Temple jewellery. Wow!
हे बघ, मराठमोळे दागिने सुद्धा खूप सुंदर आहे तिकडचे.
वॉव! बघ ना. खूपच सुंदर.
यावरती हे देवीचं हे आहे का, लक्ष्मीचं?
हां, येस.
आई गं. म्हणजे डिटेल्स पण इतके छान आहेत या Jewellery. व्हेरी युनिक कलेक्शन खरंच, जेन्युइनली.
तर Suraj Chavan आलेला आहे ताई तुझ्या शॉपमध्ये आणि काय वाटतंय, काय फिलिंग आहे? सो दागिने तर आपण बघितलेले आहेत त्याच्या अंगावर आणि पूर्ण सिनेमामध्ये, तुला काय वाटतंय आधी ते सांग.
I am so happy actually. जोपर्यंत मी त्याला भेटले नव्हते तोपर्यंत माझा विचार काही वेगळे होता आणि भेटल्यानंतर एकदम चेंज झाले. एकदम सच्चा दिलाचा माणूस आहे तो आणि जसा आहे तसा तो लोकांसमोर प्रेझेंट होतो.
हो, खूप डाऊन टू अर्थ. आणि
त्यामुळे ते मला खूप आवडलं.
आल्यावर सुद्धा त्याने छोट्या बाळाला हातात घेतलं, ती स्टेप त्याची सुरू होती, किती छान, म्हणजे एकदम सच्चा दिलाचा माणूस.
लगेच. <laughs> येस. आणि मी तर म्हणेल हाडाचा कलाकार आहे आणि खरंच त्याचं नशीब म्हणा की शिंदेंनी, केदार शिंदेंच्या प्रोजेक्टमधून तो येतोय आणि आम्ही भरभरून शुभेच्छा देऊ की या फिल्ममुळे Suraj Chavan जो आहे तो खूप मोठा होईल, नावारूपाला येईल आणि एक मस्त यशस्वी हिरो म्हणून सर्वांसमोर येईल.
हो ना. सूरज, खूप खूप स्वागत तुझं लोकमत सखीमध्ये. कसं आहेस आधी?
बरं आहे, तुम्ही कसे?
मी मजेत. <laughs> आणि ना आम्ही तुला खूप बिग बॉसच्या घरातून बघितलं, तिथे तू जो काही होतास ना तो सगळ्यांच्या मनावर तू अक्षरशः राज्य केलंयस आणि एवढा धुमाकूळ घातलायस ना तू.
हं.
आणि आता तुझा सिनेमा येतो, तू मोठ्या पडद्यावर ॲज अ हिरो दिसणार आहेस. सो आम्ही खूप खूप खुश आहोत तुला हिरो म्हणून बघण्यासाठी त्या मोठ्या पडद्यावर. पण Dhanashree Art Jewelsने हे दागिने जे दिलेले आहेत सिनेमासाठी, तुला कसे वाटले?
त्यांचे दागिने मला मस्त आवडले. मी घातलं तर मला बरं वाटलं ते आणि माझं लॉकेट होतं ना, त्यांचं लॉकेट मी घातलेलं.
हा.
एक स्पेशली आपण ना Suraj चव्हाणसाठी पेंडंट तू सांगितल्याप्रमाणे ते डिझाईन केलंच होतं, परंतु हे ब्रेसलेट जे आहे
थांब.
ओ वाव!
ते स्पेशली सूरजसाठी आम्ही डिझाईन केलेलं आहे की जे अजिबात लागणार वगैरे नाही आणि खूप सुंदर आहे. <laughs> त्यामुळे त्याला ते नक्कीच आवडेल अशी मी आशा करते आणि तुझ्या परवानगीने मला तुला घालायला आवडेल हे.
घाला घाला. <chuckles>
आणि हे असं छानपैकी जसं सलमान खानचं आहे तसं हे थोडंसं वेगळं सूरजचं ब्रेसलेट म्हणून.
Jhapuk Jhupk.
Suraj असं कर, असं.
तर आता जुई आहे आणि जुई सुद्धा आलेली आहे सध्या Dhanashree Art Jewels, जिला आपण Jhapuk Jhupuk सिनेमामध्ये छान असं झळकताना पाहतोय.
येस.
खूप सुंदर Jewellery होती, पण तुला त्यातल्या त्यात सगळ्यात आवडलेला दागिना कोणता होता आणि कोणता लुक तुला जास्त खूप तुला आवडला होता?
आता ना 21 तारखेला एक हळदीचं गाणं येणार आहे Jhapuk Jhupuk मधलं, तर 21 तारखेला.
एक किती तारीखला? ओके.
आणि त्यातला जो माझा लुक होता, म्हणजे मी सुंदर अशी हिरवी साडी नेसले, म्हणजे तो प्रॉपर गेटअप आम्ही केला होता, ज्यात एक म्हणजे ते आता ऑडियन्सनी खरं तर त्याची झलक ट्रेलरमध्ये पाहिलेली आहे. त्यात Dhanashree Art Jewelsचे सगळे दागिने मी परिधान केलेत आणि ते इतके सुंदर दिसतात. मला इतक्या जणांचे DM आले तो लुक बघून की तू फार गोड दिसतेस म्हणून. तर पूर्ण फिल्ममधलाच मी म्हणेन की तो माझा सगळ्यात आवडता लुक आहे.
पण तुला धनश्री आर्ट ज्वेल्सचे दागिने निवडावे, त्याला पसंती द्यावी असं का वाटलं?
पहिले तर नमस्कार, माझं नाव युगेशा ओमकार. Jhapuk Jhupuk या फिल्मसाठी मी कॉस्ट्युम्स केले आहेत आणि धनश्रीताईंची माझी ओळख खूप जुनी आहे. त्यांनी केदार सरांना एक खूप वर्षांपूर्वी मेसेज केलेला की मला तुमच्याबरोबर काम करायचं आहे आणि तेव्हा तो तसाच्या तसा मग मला फॉरवर्ड केला केदार सरांनी आणि मला म्हणाले की बघ ह्यांच्याशी बोलून घे, त्यांचं काय म्हणणं आहे ते बघ. आणि इन्स्टंटली आमचे सूर जुळलेत आणि आम्ही सुखी माणसाचा सदरा या सिरियलपासून काम सुरू केलं. मग महाराष्ट्र शाहीरसाठी पण त्यांनीच दागिने केलेले. त्यावेळी पण मी हे असं कळकळीने नेहमी म्हणत होते की मी जे सांगते ते बनवून मिळालेलं आहे मला 4 दिवसात. मला ह्या स्टाईलचं, ह्या कलरमध्ये, त्या पॉलिशमध्ये असं सगळं त्या करून देतात. आणि त्या म्हणतात अरे बापरे, 2 दिवसाआधीच सांगतेस तू मला असं, आणि तरी म्हणतात पण त्या करून देतात माझ्यासाठी. आणि त्यांचं खूप प्रेम आहे, त्यामुळे मला माहिती होतं की ह्या फिल्मसाठी पण त्यांनाच मी पकडणार, ते मला त्यांच्याशिवाय कोण नाही.
<laughs> तर thank you so much, तुम्ही आम्हाला भेट दिलेली आहे आणि धनश्री आर्ट ज्वेल्समध्ये तुम्ही आलेला आहात. सो खूप मज्जा आलेली आहे. धनश्री आर्ट ज्वेल्सची टीम सुद्धा खूप धमाल करते सूरज सोबत. Thank you आणि तुला तुझ्या सिनेमासाठी खूप खूप शुभेच्छा, तुला तुझ्या Jewellery साठी खूप खूप शुभेच्छा आणि असंच धमाल कर.
धन्यवाद ताई.
25 एप्रिलला नक्की सिनेमा बघायला जा आणि झापूक झुपूकवर खूप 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 प्रेम करा. सांगा. येस.
25 एप्रिलला नक्कीच तुम्ही अख्ख्या फॅमिलीला घेऊन जा. धमाल आहे, फायटिंग आहे, कॉमेडी आहे. तुम्ही आनंदाने घरी पिक्चर बघून येणार, खुश होऊनच या.
सो हे सगळे दागिने जर तुम्हाला खरेदी करायचे असतील ना तर तुम्हाला इथे तुम्ही खरेदी करू शकता. ते विक्रीसाठी अवेलेबल झालेले आहेत धनश्री आर्ट ज्वेल्समध्ये. अजून मला हा सेट खूप आवडलाय आणि हा सेट बद्दल मला सांगशील?
आता तुम्ही ट्रेलर झापूक झुपूकचं बाहेर आलेलं आहे, त्याच्यामध्ये तुम्ही पाहिलं असेल नवरीचा लुक जो आहे तो कम्प्लीट हा सेट आहे.
ओ
अतिशय आकर्षक आणि लोभस रूप तिचं तुम्ही पाहिलं असेल तर ह्या Jewellery मध्येच.
ओ नाईस. सो ही सगळी Jewellery आहे आणि ही Jewellery सगळी जी आहे म्हणजे टोटल मला वाटतं सिनेमाची Jewellery तू सगळी डिझाईन केलेली आहेस, बरोबर?
येस.
सो धनश्री आर्ट ज्वेल्सने पूर्ण सिनेमासाठी ही Jewellery सगळी डिझाईन केलेली आहे. खूप सुंदर ही Jewellery तर आहेच, पण बाकीचं कलेक्शन सुद्धा तुझं खूप सुंदर असतं. मला कळालं तुझ्याकडे ऑफर सुद्धा सुरू आहेत आणि काय ऑफर आहेत ते सुद्धा आमच्या प्रेक्षकांना सांग.
येस, धनश्री आर्ट ज्वेल्समध्ये नेहमीच ऑफर सुरू असतात. सध्या लग्न सराई सुरू आहे, त्यामुळे तर 2000च्या खरेदीपासून आपल्याकडे ऑफर्स आहेत. 2000च्या खरेदीवरती आपण खोपा देतोय, 5000च्या खरेदीवरती साऊथ नेकलेस फ्री देतोय आणि 10,000च्या खरेदीवरती कल्याणी साडी जी आहे प्रीमियम क्वालिटीची ती आपण फ्री देतोय. म्हणजे आपले रेट रिझनेबल असतातच, त्याचसोबत ऑफर्स देखील आहेत. त्यामुळे नक्कीच तुम्ही आमच्या बोरिवली इथे बाबाईला शोरूम एक आहे आणि शांतिवन येथे देखील आहे बोरिवली ईस्टमध्ये.
तिकडे तुम्ही व्हिजिट करू शकता. पॉसिबल नसेल तर ऑनलाईन देखील तुम्हाला आमची वेबसाईट उपलब्ध आहे. व्हिडिओ कॉलद्वारे देखील आम्ही तुम्हाला दागिने दाखवू शकतो.
क्या बात आहे. सो आपण ही ऑफर व्हिडिओ कॉलवर सुद्धा अवेलेबल आहे.
Yes, of course.
Okay. So जर तुम्ही ऑनलाईन जरी खरेदी केली तरी तुम्हाला ही ऑफर अवेलेबल आहे. जर तुम्ही 2000ची खरेदी केली तर खोपा मिळणार आहे आणि याचबरोबर त्याच्यानंतर जी खरेदी केली तर त्याच्यावर एक साडी सुद्धा आहे 10,000च्या खरेदीवर आणि मधल्या 5,000च्या खरेदीवर काय आहे म्हणालीस?
Minimum. Yes yes. साऊथ सेट आहे.
साऊथ सेट आहे. सो हे खूप सुंदर ऑफर आहे, सध्या ही सुरू ऑफर आहे मे महिन्यापर्यंत.
हो, येस, लग्न सराई आहे तोपर्यंत सुरूच राहील.
मे आता सुरूच ठेवणार आहे.
<laughs> त्याला काय एंड डेट टाकलेली नाही आम्ही.
<laughs> सो आता आपण त्यांच्याकडचं ट्रेंडिंग कलेक्शन सुद्धा थोडंफार बघूयात. तर आता ना ताई, तुझ्याकडे मराठमोळी सुद्धा खूप सुंदर Jewellery आहे आणि ट्रेंडिंग Jewellery आपण आता सध्या तुझ्याकडचं बघूयात, जे नवीन कलेक्शन आलेलं आहे. तशी तुझ्याकडची Jewellery खूपच सुंदर असते प्रत्येक, पण आता तुझ्याकडची ट्रेंडिंग Jewellery काय आणि नवीन कलेक्शन काय आलंय?
तुम्ही मगाशी त्यातलं पाहिलंच असतं फिल्ममधलं. आता हे पारंपरिक हिरकणी कलेक्शनमध्ये हे सर्व व्हरायटीज आलेले आहेत. वेगळ्या चोकर्स बघू शकता, याच्यामधले राणीहार वगैरे आहेत आणि फिनिशिंग बघून घ्या अगदी पूर्ण.
खूप सुंदर आहे. आता ते लग्न सराईच वाटतं एकदम कलेक्शन आहे ना.
हा, आणि बजेटमधले दागिने, सोन्यात गुंतवायची गरज नाही.
काय तरी बजेट?
हा असा पूर्ण सेट तुम्हाला 6,000 ते 7,000 पर्यंत वगैरे येऊन जातो आणि 4 ते 5 वर्ष याला बघायची गरज नाहीये.
वाव.
ह्याच्यामध्ये तुमच्या बजेटप्रमाणे देखील आपण दागिने बनवून देतो.
वाव, हे पण खूप सुंदर आहे.
हा
हा कोणता हार आहे?
हा राणीहार आहे, दोन पेंडंटच्या बाजूला आणि राणीहार आहे.
राणी हार. आणि हा
येस, हा चोकर आहे.
चोकर. ओके.
येस, चोकर.
वाव, हा पण खूप सुंदर आहे. हे पण नवीन कलेक्शन मध्ये चालू आहे सध्या.
हा हा, गादी ठुशी, गादी वज्रटिक आपण याला म्हणू शकतो.
आणि ही राणी हार.
हा हा राणीहार सेम त्यातला थोडासा वेगळा पॅटर्न.
ओके. आणि ही इयरिंग्स सुद्धा नवीन कलेक्शन.
हा, हे साऊथ कलेक्शन थोडं वेगळं पॅटर्न आलेलं आहे, ट्रेंडी वेगळं आहे.
वाव, हे किती सुंदर आहेत. नाईस.
येस,
हे सगळे कानातले सध्या नवीन आलेले आहेत आणि हे काहीतरी नवीन वाटतंय.
नवीन आहे. आणि त्यानंतर हे हा हे काप आहेत, म्हणजे हे मी तुला दाखवते कसं ते.
सो हे काय म्हणालीस, काप का?
ह्या बॅक इयर कफ आहे, अशा प्रकारे बसतो.
ओके.
याला बोपेनने आपण इथे लावू शकतो आणि पाठीमागे देखील आपण घालू शकतो. हे थोडं वेगळं पॅटर्न आहे आणि त्याच्यामधलं कलेक्शन आहे. तुम्ही पेजवर पाहाल तर त्यामध्ये देखील व्हरायटीज कलेक्शन तुम्हाला पाहायला मिळतील.
खूप सुंदर आहे. पाहता क्षणी असं काहीतरी भरगच्च आणि असं राणी लुक असं वाटतोय काहीतरी.
हा, भरगच्च आणि वेग. येस येस येस. आणि त्यानंतर हे काप आहेत पारंपरिक आपले मराठमोळे.
सो हे मला वाटतं मी कुठे बघितलंय, छावा मूवी मध्ये.
हा, त्यातले थोडे वेगळे पॅटर्न्स आपण
जाम हो का ना, छावा मूवी मध्ये जर तुम्ही रश्मिका मंदानाच्या कानात जर असे तुम्ही बघितली असतील तर ही अशी सेम डिझाईन तिच्या कानात आहे. वाव.
आणि त्यातले मग प्रकार आहेत त्याच्यामध्ये हा चंद्रकोर आहे, हा एक पॅटर्न आहे, हा नवीन.
हा सेम आहे तिच्याकडे कानात चंद्रकोर.
हा, त्याच्यामध्ये थोडं पॅटर्न वेगळं तुम्हाला पाहायला मिळेल.
वाव, हे कितीला मिळतात?
हे 1500 पासून स्टार्ट आहेत, 1500 ते 1200 पासून स्टार्ट आहे.
ओके. आणि हे पण कापच आहेत ना?
हा, हे यातलाच प्रकार आहे.
तुम्हाला जर असं काही मोत्यामध्ये पण जर हवा असेल ना पूर्ण सेट तर तो सुद्धा मिळणार आहे. खूप सुंदर असं आपण कोल्हापुरी साज बघतो इथे. ठुशी आहे, मोत्यामध्ये. आणि याला काय म्हणतात, चंद्रहार नाही. सो हे साऊथ कलेक्शनमध्ये तुम्हाला काही हवं असेल तर ते सुद्धा नवीन कलेक्शनमध्ये आलेलं आहे आणि खूप सुंदर असते इकडची Jewellery.
South collection.
तुम्ही सेलिब्रिटींच्या अंगावर नेहमी इकडचे दागिने बघतात. बहुतेक तुम्ही सिरियलमध्ये जे दागिने बघतात सेलिब्रिटींच्या अंगावर ते धनश्री आर्ट ज्वेल्सच्या दुकानातले असतात. आणि आता Jhapuk Jhupk सिनेमामध्ये जे तुम्ही सगळे दागिने बघतात ते सुद्धा इकडचेच आहेत. सो हे कलेक्शन सध्या इथे आहे, तुम्ही इथे येऊ शकतात, खरेदी करू शकतात. Jhapuk Jhupk सिनेमासाठी जी Jewellery आहे ती सुद्धा तुम्ही इथून खरेदी करू शकता. तर नक्की या इथे व्हिजिट करा आणि खरेदी करा. आजचा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कॉमेंट करून नक्की कळवा. आमच्या लोकमत सखीला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमच्यावर खूप खूप प्रेम करा. Thank you so much.